तुम्हाला कधी असं वाटतं का की तुमचं नातं आहे पण त्यात एक परीक्षा लपलेली आहे? कधी ना कधी आपण सगळेच अशा वळणावर येतो जिथे कर्म आणि प्रेम याचं संतुलन गरजेचं असतं. आणि मिथुन राशीसाठी आज असाच एक काळ सुरू झालेला आहे, जिथे गुरुचा आशीर्वाद आहे पण शनीची परीक्षासुद्धा आहे. आणि हे दोघे एकत्र दृष्टी टाकतात तुमच्या सप्तम भावावरती, म्हणजेच तुमच्या नात्यांच्या मुळावरती. दशम भावात शनी वक्री आहे मित्रांनो. कर्मभावाचा अर्थ काय असेल मग ह्या? दशम भाव हा राज्य, अधिकार, प्रतिष्ठा आणि व्यावसायिक स्थैर्य दर्शवतो. इथे वक्री शनी येतो म्हणजे आयुष्यात एक मोठा मोड येत असतो. आपण जे करत आलो त्यात अधिक जबाबदारीने पाहण्याची वेळ येते. एखाद्या कर्माच्या मागे कसोटीला उतरवणाऱ्या घटना घडतात, ज्या तुमच्या प्रामाणिकतेची परीक्षा घेतात. वक्री शनीचा वैयक्तिक आणि व्यावसायिक परिणाम पण फार सखोल असेल. कामातील परिणाम थोडा उशिरा मिळतो, पण तो मिळतो तेव्हा तो दीर्घकाळ टिकतो ना. संघर्षाची थोडी तयारी ठेवावी लागते, कारण शनी असा म्हणतो की तुम्ही आता शॉर्टकट विसरून जावा हो. आणि ते मिथुन राशीच्या पहिल्यापासून पथ्याला पडलेलं आहे. स्वतःच्या निर्णयांबद्दल शंका येऊ शकते. नोकरदार व्यक्तींसाठी ही वेळ कर्तव्य निभावण्याची, नवे नियम शिकण्याची असते. आणि व्यावसायिकांसाठी जुने प्रोजेक्ट्स असतील, रखडलेली कामे असतील किंवा सरकारी प्रक्रिया असतील, त्या पुन्हा सुरू होऊ शकतात, पुन्हा उघडू शकतात. याचबरोबर अंतर्मुखता आणि आध्यात्मिक परिपक्वता तुमच्यामध्ये सुरू होईल. वक्री शनी म्हणजे केवळ उशीर नाही, तो मौनातून शिकवणारा गुरु आहे. कर्म आणि कर्तव्य यामधील फरक शिकवण्याचा तो प्रयत्न तुम्हाला कायम करत असतो, तुमच्यापर्यंत तो आणून देत असतो, पण तुम्ही ते घेतलं पाहिजे. काही वेळेस तुम्ही कोणासाठी काय करत आहात हेच तपासलं जातं. दशमस्थे शनो वक्रे कर्मयोगो निष्कलंकः श्रमेण लभ्यते सिद्धी मौनेन लभ्यते स्थैर्यम. अर्थ असा आहे की दशम भावात जेव्हा शनी वक्री गोचर होतो ना, तर कर्म हे तपासलं जातं. प्रत्येक यश श्रमाच्या कडेलोटातून मिळतं आणि प्रत्येक निर्णय मौनात घडत असतो. आधीच मिथुन राशीच्या व्यक्ती ह्या शांत स्वभावाच्या आणि सगळं सहन करणाऱ्या असतात, त्यामुळे शनीची कृपा ही त्यांच्यावर असतेच. कधीकधी नातेसंबंधही तपश्चर्या असते बरं का. शनी त्या तपश्चर्येची कसोटी घेतो आणि गुरु त्याला आशीर्वाद देतो.
म्हणून मिथुन राशीसाठी हा काळ आहे नात्यांना नव्याने परखण्याचा, पण त्याच वेळी मजबूतही करण्याचा. मिथुन राशीच्या सप्तम भावावरती गुरुची पण दृष्टी आहे आणि वक्री शनीची पण दृष्टी आहे आणि ह्याचा एक संयुक्त प्रभाव त्यांच्या आयुष्यावर पडेल. नातेसंबंधाची कसोटी, अधिक स्थायित्वाची संधी. वक्री शनी जिथे येतो तिथे तो धीम्या गतीने खोलवर काम करतो. तो इथे विचारतो, हे नातं खरंच टिकण्याजोगे आहे का? गुरु या नात्यामध्ये श्रद्धा, क्षमा आणि संयमाची भावना जागवत राहतो. परिणामी काय होतं, नात्यांमध्ये काही अंतर जाणवू शकतं, पण जिथे प्रेम आहे तिथे अधिक स्थिरता येते. वैवाहिक जीवनामध्ये प्रगल्भ संवाद, गरजेचे निर्णय आणि मधुर संयम फार आवश्यक आहेत. व्यावसायिक भागीदारी आणि समाजातील स्थानावरती पण तो प्रभाव टाकतो. शनी भागीदारीत काटेकोरपणा आणि जबाबदारी आणतो. गुरु संपर्क वाढवतो, मार्गदर्शन करतो आणि नवीन व्यावसायिक संधीही तुम्हाला उघडून देतो. मग ह्याचा परिणाम असा होतो की जुने संबंध अधिक दृढ होतात, तुमची व्यवसायामधील पार्टनरशिप अधिक घट्ट होते आणि तुम्हाला जर नवीन पार्टनरशिप करायची असेल तर त्यासाठी विश्वासही संपादन होतो आणि त्यातून तुम्हाला लाभही मिळतो. आध्यात्मिकदृष्ट्या जर विचार केला ना मित्रांनो, तर शनी नात्यांमध्ये धैर्य आणि कर्तव्य आणून देतो, तुम्हाला त्याची जाणीव करतो आणि गुरु त्या नात्यांना सद्भाव, धर्म आणि आशीर्वाद देत असतो. आणि या दोघांची दृष्टी म्हणजे एक प्रकारची शिवशक्तीची परीक्षा आहे. बाह्य पातळीवर कठीण, पण अंतःकरणातून शुद्ध करणारी ही परीक्षा आहे. ह्याच बाबतीत मित्रांनो, पूर्वी पारंपरिक शास्त्रामध्ये एक सांगून ठेवलेलं आहे, यत्र दृष्टीं गुरुः शनिश्च संयुज्य ददाती वै तत्र वैराग्ययुक्तं प्रेमे धर्मे च निष्ठा जायते. भावार्थ याचा असा असेल की जेथे गुरु आणि शनी एकत्रित दृष्टी देतात ना, तिथे प्रेमात निष्ठा असते. ते नातं वैराग्यपूर्ण पण मूल्यावरती आधारित असते. ते नशिबानेच जपलं जातं बरं का. म्हणून मिथुन राशीसाठी मित्रांनो, मला सारांश असा सांगू वाटतो की वैवाहिक जीवनात स्थैर्य आणणारा हा एक काळ असेल. सामाजिक संपर्कामध्ये परिपक्वता देणारा पण हा काळ असेल. त्यातून तुम्हाला वेगवेगळे विचार मिळतील आणि त्यातून अनेक तुमचे कॉन्टॅक्ट्स वाढत जातील. भागीदारीतही तुम्हाला दृढ विश्वास मिळवून देणारा हा काळ आहे.
आणि मग वेदांनुसार शनीसाठी काही उपाय सांगितलेले आहेत बरं का. मी फक्त मिथुन राशींच्या व्यक्तीसमोरच हे सांगू इच्छितो, कारण त्यांची वृत्ती ही अभ्यासू असते. हे ऋग्वेदामध्ये सांगितलेलं आहे. नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सप्त नमानि तानि मे वक्ष्यामि. भावार्थ असा आहे की शनिदेवाच्या 7 रूपांना नमस्कार करून आपण त्याचा कोप शांत करतो. याचा मी स्नॅपशॉट आपल्याला व्हिडिओमध्ये देईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही लिहून घेऊ शकता. फक्त उच्चार व्यवस्थित येत आहेत का नाही हे एका चांगल्या मार्गदर्शकाकडून तुम्ही पाहून घ्या, चेक करून घ्या. अजून काही उपाय आहेत. शनिवारी तुम्ही शनिसूक्त किंवा नीलांजन समाभासम हा पण मंत्र तुम्ही जाप करू शकता. काळ्या तिळाचं दान करू शकता. अंध व्यक्ती किंवा वृद्धाश्रमात पण सेवा करणं तुम्हाला फार लाभदायक ठरेल. प्रश्न पडतील तो शनी देईल, पण उत्तर सापडेल, कारण गुरुची दृष्टी आहे. विचार दाटतील पण शांतताही लाभेल, कारण जेव्हा गुरु आणि शनी एकत्र काम करतात ना, तेव्हा कर्म व धर्म यांचं एक सुंदर संतुलन घडत असतं. मिथुन राशीसाठी मित्रांनो, हा काळ संघर्षाचा असला तरी यातूनच खऱ्या यशाचा पाया घातला जातो. मिथुन राशीच्या व्यक्तींनो, हा काळ आहे स्वतःच्या कर्माशी प्रामाणिक राहण्याचा, कारण वक्री शनी फक्त परीक्षा घेतो, पण शेवटी तो न्याय नक्की देतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.